कोल्हापूरच्या राजापूर बंधाऱ्यावरती पाण्याच्या सुरक्षेसाठी बंदोबस्त करण्यात आलेला 2 पोलीस, 2 पाटबंधारे विभागाचे कर्मचारी या बंधाऱ्यावरती तैनात करण्यात आलेल्या आहेत. अज्ञातांनी बंधाऱ्याचे बर्गे काढून पाण्याचा विसर्ग सुरू केलेला होता. शासनाच्या परवानगी विना बंधाऱ्यातून विसर्ग सुरू करण्यात आलेला होता आणि अज्ञातांकडून बंधाऱ्याचे बर्गे काढून पाण्याचा विसर्ग सुरू करण्याची ही शक्यता असल्या कारणामुळे त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर असलेल्या राजापूर बंधाऱ्यावर मी सध्या या ठिकाणी आहे आणि माझ्या उजव्या बाजूला बघितलं तर महाराष्ट्र आहे आणि माझ्या डाव्या बाजूला आहे ते कर्नाटक आहे. आणि या नदीचं पात्र जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये या बंधाऱ्यामुळे महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं तुडुंब पाणी आहे ते पाहायला मिळतंय. हे पाणी इथल्या शेतीसाठी, इथल्या पिण्यासाठी याचा वापर होतो. मात्र त्याच्या उलट परिस्थिती बरोबर कर्नाटकच्या दिशेला या ठिकाणी पाहायला मिळते. कर्नाटकमध्ये पाण्याची टंचाई प्रचंड आहे आणि अशा पद्धतीनं नदीचं पात्र हे कोरडं ठाक पडलेलं आहे आणि यावरूनच खरं तर हा वाद सुरू झाला, कारण कर्नाटकचे काही नागरिक या ठिकाणी रात्रीच्या वेळी येतात आणि या बंधाऱ्याचे जे दरवाजे आहेत ते दरवाजे उघडले जातात आणि इथून पाणी आहे ते अनधिकृतरित्या कर्नाटकमध्ये घेतात आणि यालाच खरं तर नागरिकांनी विरोध केलेला आहे. आता प्रशासनानं पोलिसांचा बंदोबस्त आहे तो या बंधाऱ्यावरती मागवलेला आहे, कारण पाटबंधारे विभागानं पोलिसांना पत्र दिलं आणि या बंधाऱ्यावर पोलिसांचा बंदोबस्त मागवला, कारण इथून पुढे कर्नाटकातील नागरिक या ठिकाणी येऊ नयेत आणि इथलं पाणी हे अनधिकृतरित्या कर्नाटकमध्ये घेऊन जाऊ नयेत याच्यासाठीचा हा प्रयत्न आहे तो प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेला आहे. 2003 साली देखील अशाच पद्धतीची घटना घडली होती. रात्रीच्या वेळी कर्नाटकातील नागरिक या ठिकाणी आले होते आणि त्यांच्यामध्ये आणि महाराष्ट्रातील नागरिकांमध्ये वाद झाला होता, गाड्या पेटवल्या होत्या, कारण रात्रीच्या वेळी इथून पाण्याची चोरी आहे ती केली जात होती. असा प्रकार पुन्हा होऊ नये याच्यासाठी प्रशासनानं प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे असं देखील मत इथल्या शेतकऱ्यांचं आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Rajapur, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.